शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966. मागील 5 वर्षांपासून जिल्हा बँक शेतकऱ्यांना एकरी 30,000 रुपये कर्ज द्यायची. मात्र यावर्षी शेतकऱ्यांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतोय. जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांनी जिल्हा बँकेकडे कर्ज मर्यादा वाढवण्याची मागणी केली होती. तर मार्च एंडिंगला अनेक शेतकऱ्यांना कर्जाचा हप्ता भरायचा आहे, त्यामुळे त्यांच्यावर मोठा ताण आलाय. यावर्षी सरकारकडून कर्जमाफीची अपेक्षा होती, मात्र ती पूर्ण होऊ शकली नाही. या पार्श्वभूमीवर अहिल्यानगर जिल्हा बँकेनं शेतकऱ्यांना मोठा दिलासा देत कर्ज मर्यादा 30,000 रुपयावरून 40,000 रुपयापर्यंत वाढवण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे शेतकऱ्यांना अधिक आर्थिक मदत मिळणार असून शेतीसाठी लागणारं भांडवल वाढवणं शक्य होणार आहे. जिल्हा बँकेचे अध्यक्ष शिवाजीराव कर्डिले यांनी या निर्णयाप्रकरणी माहिती देताना सांगितलंय की शेतकऱ्यांना योग्य आर्थिक सहाय्य मिळावं यासाठी बँकेनं हा निर्णय घेतलाय. वाढीव कर्जामुळे शेतकऱ्यांना शेतीसाठी अधिक सुविधा उपलब्ध होतील आणि आर्थिक ताण कमी होईल, असंही जिल्हा बँकेचे अध्यक्ष शिवाजीराव कर्डिले यांनी म्हटलंय.
आता एकरी गेली 5 वर्षापासून आपण शेतकऱ्याला 30,000 रुपये आपण पीक कर्ज म्हणून देण्याचं काम करत होतो. परंतु ह्या वर्षी आता आपण पाहतो का शेतकरी आपण अडचणीत आलेला नेहमीच पाहायला मिळण्याचं काम होतं. तर अनेक शेतकऱ्यांनी माझ्याकडे प्रश्न मांडला का कर्डिले साहेब, तुम्ही आता जिरायत भागातले आणि शेतकरी म्हणून तिथं आता जिल्हा बँकेचा चेअरमन म्हणून आपण काम करता, तर आमची एकच अपेक्षा आहे, आता मार्च एंडिंगला सगळ्याला लोकांना आता कर्ज भरण्याचं काम करायचं आहे. परंतु काही शेतकऱ्याला एक अपेक्षा होती का राज्याचं सरकार कर्जमाफी करतील, परंतु ती कर्जमाफी काही होऊ शकली नाही. मग कमीत कमी आम्हाला आता जे काय आम्ही कर्ज भरतोय त्याचं जे काही व्याजाचा मोठ्या प्रमाणामध्ये भूदंड येतोय, मग कमीत कमी आम्हाला जी काही रक्कम भरली तेवढी रक्कम तरी आम्हाला प्रत्येकाला शेतकऱ्याला परत मिळाली पाहिजे. म्हणून आम्ही 10,000 रुपयाची आपण घोषणा केली आणि 10,000 रुपये आपण आता जेवढ्या जेवढ्या शेतकरी कर्ज आता मार्च एंडिंगला भरतील तेवढ्यांना सुद्धा त्याचा लाभ नक्की निश्चितपणे मिळण्याचं काम होईल, एवढंच या निमित्ताने आपल्याला सांगू इच्छितो.
Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.